नमस्कार मंडळी, उन्हाळ्यात उष्णतेमुळे तळपायांना भेगा पडण्याचे प्रमाण खूप वाढते. अनेक जणींना उष्णतेचा हा त्रास होतोच, त्यामुळे पाय खूप घाण दिसतात. पायांवरच्या भेगा वाढल्या तर त्यातून रक्तही येते. अगदी पाच साध्या सोप्या स्टेपमध्ये तुम्ही घरच्या घरी उत्कृष्ट पद्धतीने पेडिक्युअर करू शकता. ते नेमके कसे करायचे ते पाहूया. घरच्या घरी पेडिक्युअर कसे करावे? सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे एका टबमध्ये गरम पाणी घ्या. त्यामध्ये मीठ, शॅम्पू, बेकिंग सोडा आणि लिंबाचा रस घाला. या पाण्यात तुमचे पाय दहा मिनिटे बुडवून ठेवा. यानंतर पाय स्वच्छ पुसून घ्या. ॲलोवेरा जेल लावून पायाला एखादा मिनिट मसाज करा. त्यानंतर रेझर घेऊन पायावर अलगदपणे घासा. यामुळे पायावरची आणि टाचांची डेड स्किन निघून जाईल व पाय स्वच्छ दिसतील. यानंतर एका वाटीमध्ये बेसन पीठ, तांदळाचे पीठ एकत्र घ्या. या पिठामध्ये थोडेसे गुलाब पाणी टाकून ते व्यवस्थित कालवून घ्या. आता हा लेप तुमच्या पायांना लावा आणि तो सुकत आला की हाताने चोळून लेप काढून टाका आणि पाय स्वच्छ धुवून घ्या. यानंतर कोणतेही ऑइल लावून तळपायांना मसाज करा. घरात नसल्यास नेहमीप्रमाणचे खोबरेल तेल किंवा बदाम तेल लावूनही तुम्ही पायाला मसाज करू शकता. यानंतर काही वेळ मसाज झाल्यानंतर सिलिकॉन सॉक्स पायात घालून ठेवा. यानंतर काही तासांसाठी बाहेर धुळीत उन्हात जाणे टाळावे. पाय अगदी पार्लरमध्ये जाऊन पेडिक्युअर केल्याप्रमाणे स्वच्छ होतील.